तर मित्रांनो, आपल्या सोबत आहे आपल्या अलिबाग मुरुडमधला ए वन जॉकी आपण. बघतोस तू बैलगाड्यांकडे?
बैलगाडी माझा शौक म्हटलं म्हणण्यापेक्षा आनंद यामध्ये मला एवढा मिळतो ना, त्याचा आनंद मी शब्दामध्ये नाही व्यक्त करू शकत.
किती वर्ष बैलगाडी क्षेत्रामध्ये आहेस?
पस्तीस वर्ष जरी गाडी ड्रायव्हिंग करतोय, गाडी क्षेत्रामध्ये आहे.
पस्तीस वर्ष. नाही गटामध्ये कधी स्टार्ट केलंस?
दहावी पासून, दहावीला असेल, सोळा सतरा सोळा फायनल मध्ये भरत बेलोशींची जो टोक्या आणि आंधळा होता त्या गाडीवर पहिली फायनल मला जेव्हा संदीप कासारने मला गाडीवर बसवलं होतं.
हां, किती बैल फा हाकललेस फायनलची तरी?
तर सत्तरांशी चांगली बैल हाताकडून गेले.
तू किती बैल घडवलेस?
जानू आहे, फुलवाला आहे.
फुलवाला पण तू इथं होता, त्याचा काय सांगशील किस्सा?
त्यावेळी बंदी काळ होता आणि मी महागडा बैल घेतला सव्वा दोन लाखाला.
तुला आठवणली शर्यत काय सांगशील तू?
आवाजकरांची हिंदकेसरी मैदान
पब्लिकच्या थोडी गाडी पाठी होती ना आणि अनपेक्षित निकाल लागला.
असं वाटत होतं की प्रसन्न फायनल मारेल. तर छोटा सोन्याची कामाला असो,
तुला नवीन पिढीमधला कोण जॉकी आवडेल आता?
श्रवण राऊत आहे आणि घडेल आणि घडेल.
जो है ना, उसके अंदर एक चीज लग क्वालिटी है, जो हारते ना तो अंदर से चिढ़ नहीं, अपनी गलती से हारे, किस वजह से हारे, दूसरे को कभी दोष नहीं देते, कैसा अपन आगे बढ़ेंगे, कैसा अपन फाइनल मारे.
तर मित्रांनो, आपल्या सोबत आहे आपल्या अलिबाग मुरुडमधला ए वन जॉकी अभियंता धार्वे. कसं बघतोस तू बैलगाड्यांकडे?
बैलगाडी माझा शौक म्हटलं म्हणण्यापेक्षा एक आनंद यामध्ये मला एवढा मिळतो ना की शौक सगळे प्रत्येकाला वेगवेगळा शौक असतो, पण बैलगाडी शौक असा आहे की त्याचा आनंद मी शब्दामध्ये नाही व्यक्त करू शकत.
नक्कीच, कारण आता बैलगाड्यांचा छंद म्हणजे आपण आपल्या जीवापलीकडचा छंद आहे.
शंभर टक्के.
एकदा वेळ लागला की माणूस काही करू शकतो.
नाही, त्यातून त्यातून माणूस नाही बाहेर पडू शकत.
तर तू किती वर्ष बैलगाडी क्षेत्रामध्ये आहेस?
आज जवळजवळ पस्तीस वर्ष जरी गाडी ड्रायव्हिंग करतोय, गाडी क्षेत्रामध्ये आहे.
पस्तीस वर्ष. फायनल गटामध्ये कधी स्टार्ट केलंस?
अं, दहावी पासून, दहावीला असेल, सोळा सतरा सोळा वर्षाचा असेल.
तेव्हापासून फायनल गटामध्ये हाकलतो?
पहिले पहिली फायनल म्हणजे भरत बेलोशींची जो टोक्या आणि आंधळा होता त्या गाडीवर पहिली फायनल मला तेव्हा संदीप कासारने मला गाडीवर बसवलं होतं.
हां,
त्या कासरीवर माझ्याबरोबर त्या डबल ड्रायव्हर त्या डबल ड्रायव्हर ड्रायव्हिंग करत होते लोक.
समुद्रकिनारीत ना?
समुद्र किनारी.
तर तू समुद्रकिनारी हाकललायस, माती बंदर असेल किंवा रोडला पण हाकललाय ना?
हो, रोडला.
तर कसा अनुभव सांगशील तू वेगवेगळ्या इकडचा?
रोड रोडला जर बैलांना हानिकारक म्हणजे बैल पडला, बैल सरकला तर बैलांना इजा होऊ शकते. तर पहिले रोडला सुद्धा खूप मजा यायची. आणि माती बंदरला पण माती बंदरला पण कसं आहे, अंतर शॉर्ट असल्यामुळं गाड्यांना जास्त ऍक्सिडेंट होतात. ते बैल त्या स्पीडने जातात, त्या स्पीडने मध्ये येत असतात, त्यामध्ये बैल कंट्रोल नाही होत.
तुला कुठल्या ठिकाणी जास्त आवडतो हाकलायला?
बीच लाईन
बीचलाच. तू कायम बीचलाच जास्त करून असतेस ना?
जास्त
तर आतापर्यंत किती बैल फा हाकललेस फायनलचे तरी?
नाही सांगू शकत, बरेच बैल हाताकडून गेले गेले असेल सत्तर ऐंशी बैल.
तर अंदाजे तरी सत्तर ऐंशी ना?
तर सत्तर ऐंशी चांगले बैल हाताकडून गेले.
तू बंदीनंतर तरी कुठल्या कुठल्या चांगल्या जोड्या हाकलल्यास म्हणजे टॉपच्या अशा?
बंदी काळानंतर एक भरत बेलोशींची गाडी दाखवली, तांबडा तांबडा बैल होता एक, आणि एक मानगाव पट्ट्यातला बैल होता, ती गाडी होती.
हम्म.
नंतर अमोलदादांची आणि एक आमची स्वतःची बनवली आणि दादा जोडी दिली ती.
अमोलदान. हा, ती एक ती पण जोडी कायम आपली टॉपच होती.
हा, ती त्याच्या बरोबरच्या जोड्या होत्या.
कारण
आणखी सांगत काय की आता तर सांगली, कोल्हापूर, जत, कर्नाटक मधून जे बैल आपल्याकडे यायला लागले, त्या बैलांपुढे आपल्या इथले लहानाचे मोठे आलेले बैल खूप फरक आहे.
कारण ते तिकडे बैल प- कायम पळतच असतात.
ते खूप हा ते आदत पासून जे त्यांचे वर्कआउट करत आले आहेत ना, ते खरंच बैल स्ट्रॉंग आहेत. आणि आपल्याकडे बैल पंधरा वीस महिन्याभरात बैल सेटल झाल्यानंतर बैल छान पळतात आपल्याकडे.
नक्कीच, कारण तिकडं ते सुरू करतात तेव्हा म्हणजे ते बैलाची जात वगैरे बघूनच घेतात.
शंभर टक्के
कारण आपली जर आपण घ्यायला गेलो की आपल्याला म्हणजे जे लो क्वालिटीचे बैल भेटतात.
ग्रेट क्वालिटी आहे शेवटी.
तर आता बंदीच्या काळामध्ये कुठले जोड हाकलले असते?
बंदीच्या काळात हा हा अंकुश चाचेंच्या वरी होती.
ती पण गाडी म्हणजे आपली बघायला गेलं तर बंदीमध्ये मुरुड तालुक्यामध्ये सगळ्यात टॉपची गाडी तीच होती.
हो, अंकुश चाचेंच्या वरी होती. अंकुश चाचेंची पण होती. आपल्याकडे जे फायनल सम्राट जे आहेत जेवढे ते सगळ्या गाड्या मी इकडे हाकललेले आहेत.
हाकल्या नक्कीच. आ- ती टोक्या आणि हे आहेत ना, टोक्या आणि जानू.
डोक्याने जानू जानू माझ्याकडलाच
मी पहिल्यांदा ती तुझ्याकडचाच. तू किती बैल घडवले तरी आता फायनल गटामधले असे?
सात आठ बैल गेली माझ्या हातून, माझ्या बॅटातून.
सात आठ. कुठले कुठले तरी?
जानू आहे, फुलवाला आहे.
फुलवाला पण तुझा होता, तर त्याचा काय सांगशील किस्सा?
नाही, खूप छान बैल. पण त्यावेळी बंदी काळ होता आणि मी महागडा बैल घेतला तेव्हा
किती लाख तेव्हा?
तेव्हा सव्वा दोन लाखाला बैल.
सव्वा दोन लाखाला. मग तेव्हा खूप मोठी किंमत आहे.
हो
आता जर ती किंमत सव्वा दोन लाख म्हणजे तो चार पाच लाखाच्या आसपास जाईलच.
हो, तेव्हा साडेतीन चार चार पाच लाख रुपये आणि दादा म्हणून नंतर बैल त्यांनी घेतला होता.
अनिल जाधव यांनी तू तुझ्याकडून घेतलं.
दोन वर्षात तीन वर्षात लक्षण बैल घेतला. तिथून नंतर तो बैल फॉर्मला जो आला, बऱ्याच त्या बैलांनी फायनल मारला.
नक्कीच, कारण आपलीकडचा हरण्या देखील म्हणू शकतो त्याला.
आणि फुलवाला लोक अजून प्रेम करतात.
त्यांना नावच केलं पब्लिकचा एक एक ना हुकूम एक हुकूम एक.
किंग किंग बादशाह
पब्लिकला गाडी आली की शंभर टक्के काढणारच.
शंभर टक्के. म्हणजे पूर्ण म्हणजे ना जसं बोलतो वाघ पाठची लागतो ना, तसे बाकीच्या गाड्यांना धावकट काढायचं अक्षरशः ते आहे इमानी.
कारण
एवढे बैल आले लेकिन त्याच्यासारखा बैल नाही आला पब्लिकला.
आणि नंतर आपल्याकडे अनिल जाधव यांनाकडे दिली राजा आणि सोन्या ना, त्यांच्याविषयी काय सांगशील तू की लगातार सात नंबर मारले ते पण आ-
सॉरी, छान जोडी होती. एक प्रत्येक बैलाचा आहे ना ऍक्च्युली हा टाइम आहे, टाइम टाइमची बात आहे.
काल असतोय.
आज ते ते दुसरे बघा ना, त्याच्या त्याच्या बरोबरची बॅच जी आहे, जाधवांच्या जोडींच्या बरोबरची जी बॅच होती, पूर्ण बॅच स्टॉप झाली.
हा, ते आपल्याकडेच सर्व जोडत.
आणि सर्व बैल सर्व बैल आता नवीन नवीन कर्नाटकी, कोल्हापुरी, सांगली, जतमधून या पट्ट्यातले बैल येऊन ते बैल आज नावात नाव काढत आहेत.
कारण त्या त्या टायमाचे बैल आता फायनल गटामध्ये तर कोण एक पण नाही आहे फक्त.
पण काही ठराविक बैल आहेत असे की दोन वर्ष पलीकडे आणि पाच पाच सात सात वर्ष बैल पळाले. पण आत्ताची घडी अशी आहे ना की आज फायनल भेटली तर उद्याची गॅरंटी नाही.
हा,
मग लोक पुन्हा सेकंड टाइम पुन्हा सेकंड सेकंड दुसरा बैल नवीन आणतात वगैरे वगैरे, आणि ते आणावंच लागते, कारण का आपल्याला टिकून राहायचं आहे तर आपल्याला ते प्रॉपर बैल जोडीला लागतोच.
तर ती राजा आणि सोन्या पहिले मी मी स्वतः बघितलं की पहिले
खूप छान, खूप खूप छान जोडी धावायची आणि स्टार्ट टू एंड आणि मजा यायची.
धावायची, पण ती पहिले स्टार्टिंगला गाडी घु- घुसायची अशी की तू कसं शिकवलंस त्यांना पण?
हा, तो बैल असा होता की हायपर व्हायचा प्रॅक्टिसला आणा किंवा शर्यती आणा राजा.
राजा
पण प्रेमाप्रेमाने कले कलेने घेऊन त्याला जेव्हा हाकलला पहिले त्याला थ्री क्वार्टरला गाडी फायनल टाइम देत असता तरी पण थ्री क्वार्टरला गाडी कामत बांधावानी फर्स्ट टाइम गाडी सोडली. खूप गाडी मागून सोडली होती, कोणाला नुकसान होऊ नये, गाड्यांगाडी उडी मारू नये, कोणाला दुखापत होऊ नये म्हणून गाडी खूप मागून सोडून नाही थ्री क्वार्टर पासून सुरुवात केली होती.
फायनल गटामध्ये प्री क्वार्टर.
सेकंड टाइमला सेमी मारली आणि थर्ड टाइमला नामगाव ह्याच होम पिचला मग फायनल मारली.
नक्कीच, कारण तेव्हा एवढं त्या जोडीचं नाव पण नव्हतं, अचानक नंबर आला तेव्हा म्हणजे पब्लिक पण एवढी क्रेज होता,
हा अचानक त्या वर्षात शंभर टक्के.
तर कसं वाटलेलं तुला तेव्हा अचानक म्हणजे असा अनपेक्षित म्हणजे नवीन जोडी येते?
माझ्या घरी खूप नक्की खूप आनंद मोठा वेगळा होता, कारण माझ्या बेड्यात बैल घडतोय आणि त्या बैलावरच मी बसून मी फायनल मारतोय. रायगडची फायनल मारताना खूप आनंद वेगळा असतो. पहिली गोष्ट म्हणजे फायनल रेषेवर उभा राहताना खूप भले कोणाची गाडी असो ते ह्या लाईनवर भाग्य लागतं की गाडीवर बसणं, फायनल गाडीवर गटर लाईनवर उभं राहणं,
नक्कीच, कारण फायनल गटामध्ये गाडी हाकल नाही हाकलणे आणि आपली स्वतःची गाडी असणं देखील सोपं काम नाही आहे.
सेम आनंद मिळतो. मी माझ्या मित्रांच्या गाडीवर बसो किंवा माझ्या स्वतःची गाडी असो, जो आनंद माझ्या स्वतःच्या गाडीवर बसताना मिळत होता तोच आनंद माझ्या दुसऱ्यांच्या गाडीवर बसताना आनंद मिळतो.
नक्कीच, कारण आपण जॉकी म्हणजे आता बैलगाडीवर चढताना म्हणजे आपण स्वतः पहिले पाया पडून ब- चढतो.
शंभर टक्के ईश्वराला स्मरण करून गाडीवर बसणं. पहिले आपली देवाकडे एकच मागणी, घरातून बाहेर पडतो तेच माझी एकच मागणी असतं की माझ्यापासून कोणाला इजा होता कामा नये किंवा दुसऱ्यांपासून मला इजा होता नाही, माझ्या बैलांपासून किंवा माझ्यापासून कोणाला नुकसान होता कामा नये, पब्लिक प्रेक्षकांचं, दुसऱ्यांच्या बैलांचं, हेच फक्त मागणी करत असतो आपण.
नक्कीच, का कारण प्रत्येक बैलगाडी चालकाने ही प्रत्येक म्हणजे गाडीवर बसताना आपली निर्धार केला पाहिजे की आपली गाडी स्व स्वतः सेफ राहायला पाहिजे आणि दुसऱ्यांना पण काही नाही इजा केली नाही पाहिजे.
शंभर टक्के शंभर टक्के.
तर त्यानंतर आपले आता अमोलदाची जोड, तर त्याविषयी काय बोलशील तू?
अमोलदाची जोडी
पहिले मला वाटतं हरणे आणि पवार ना, ती जोडी पळवती.
हरणे आणि पवार, हा हरणे आणि पवार लॉकडाऊन मध्ये जोडी ती बनवली होती. ती सेमीफायनल पर्यंत ते नंबर मारले गाडीचे. त्यानंतर मोठा सोन्या आणला, मोठा सोन्याच्या काळात मग हरणे टाकला, हरण्याने मोठा सोन्या ती लगातार मग सेमी पाच सहा सेमी मारल्यानंतर
पवार आणि हे पहिले काशीला फायनल सेमी बसलेले ना, त्याच्या त्याच्यानंतर बैल बैल चेंज करून अलिबाग की अलिबाग ना
हा सेमी पहिले काशीतला पवार आणि हरण्या, ज्याला आम्ही कोण बोलतो, तिथून बैल चेंज करून रेग्युलर पहिले सेमी पहिली मारली मोठा सोन्याला घेऊन.
रेवदंडात पहिले सेमी. हां,
तो बैल पंधरा दिवसात आम्ही धावलो डायरेक्ट सेमीला.
नंतर मला वाटतं अलिबाग आपल्या बऱ्याच वर्षांनी शर्यत झाली, तेव्हा मी स्वतः बघितलं की बराच अंतर म्हणजे दोनशे तीनशे मीटर जास्तच अंतर होता.
नाही खूप अंतर म्हणजे जास्त होतं. ती गाडी एक नंबर रेषा लाईन क्रॉस झाल्यानंतर पब्लिक पूर्ण लॉक झाला आणि नंतर दोन नंबर तीन नंबर त्या गाड्या.
नक्कीच अमोलदा ब- बरेच वर्ष बैलगाडीमध्ये आहे, पण नंतर त्या अलिबागच्या शर्यतीनंतर म्हणजे नाव हे फेमस झालं जास्त.
हा अलिबागच्या शर्यती हरण्याने ती मारले तर मुरुडला गाडी गुढी पाडवी त्या त्यावेळेला पहिली फायनल छोटा सोन्या आणून ठेवलेला.
ते- तेव्हा डायरेक्ट किती दिवसांनी हाकायला आपण छोट
तो छोटा सोन्या चोवीसच्या दिवशी मोठ्या सोन्याच्या गाड्यात आणि बैल उलटे सुलटे गेले.
चोवीसच्या दिवशी
मोठा सोन्या बाहेर पडत होता तो आतमध्ये टाकला आणि छोट्या सोन्याला बाहेर टाकून ती पहिली फायनल मारली. तीन नंबर गुलालामध्ये राहिले काय.
होती. लगातार दोन बाईक पण जिंकल्या तेव्हा ना इथे मुरुड आणि
हो मुरुड आणि रायवाडी.
रायवाडी. तर आता आपली तुला आठवणली शर्यत काय सांगशील तू?
आठवड्याची गाठली शर्यत म्हणाला तर आवाज करायची हिंदकेसरी मैदान, बुलेट मैदान
कारण त्या आवाजला बघते आपली पब्लिक आहे थोडी गाडी पाठी होती ना, आणि अनपेक्षित निकाल लागला.
वाटी. हा, खूप छोटा सोन्याने खूप छान, अगदी लास्ट मुमेंटला छोट्या सोन्याने एवढा जोर पकडला बैलाने की गाडी साईडवर टाकल्यानंतर आपली मित्रांची गाडी होती प्रसन्नदादाची, असं वाटत होतं की प्रसन्नदादाची फायनल मारेल, पण त्या छोट्या सोन्याची कामाला असो खूप छान धावला तेव्हा.
पाच सेकंड.
एंडिंग एंडिंग खूप छान केली बाई.
नक्कीच, कारण आता गाडीवर देखील जॉकी बसतोस, कारण आपले किती आपण जरी अपोजिट वाले असले तरी आपले सर्व मित्रच आहेत, ते फक्त बैलगाडी शर्यतीला फक्त आपल्या प्रतिस्पर्धी आहेत.
हो, शंभर टक्के. एक दोन तीन वेळा बसलो गाडीवर. शंभर टक्के, शंभर टक्के. हा, काही असो, काही बंदरावर बीच पट्ट्यावर आल्यानंतर एकमेकांचे त्या त्या टायमापुरतं खेळी खेळीनी खेळ खेळत असतात.
हॅलो, संध्याकाळी मांदेशी आरतीला या, मटणाचा जेवण आहे आणि दारूची पण सोय आहे.
पण मी असं आहे की बंदरावर पण मी समोरच्या मित्र आहे त्या मित्रांच्या हिशोबाने खेळ खेळत असतो.
शर्यतीला थोडा असलंच पाहिजे तसं, म्हणजे गाडी हाकलायला तरी मजा येईल.
बैल बैल धावतात, आपण आपण आपल्या एकमेक दुश्मनी घेऊन काय करू, काय होत नाही.
नाही, बरोबर आहे. आपण जर मी भांडणं केली की मग अजून वाद वाढत जाईल फुकट, ब- बैलगाडी शर्यतीला प- परिणाम होतो.
नाही, शंभर टक्के. आणि पब्लिक पण मग कंटाळतं, मग आपण भांडतोय, आपण जास्त वादावाद करतोय, लोक आपल्याला कंटाळतात, लोक आपली मग हरण्याची वाट बघतात.
नक्कीच, कारण तो आता आता बघता,
<laughs> एकमेकांना प्रेमाने राहिलं पाहिजे, एकमेकांना बैल आपलाच बैल समजून आपण एकमेकांना सांभाळून शोक करायला पाहिजे.
कारण दिवस प्रत्येकाचे येत असतात कायम.
शंभर टक्के.
आता आ- आज आपले असतील तर दुसरे उद्याचे येतील, परत आपले येतील.
आज फायनल मी मारतोय तर उद्या मीच मारेल कशावरून, नाही होऊ शकत.
बरोबर आहे. आता बघता तरी नक्कीच.
मी स्वतः धावत नाही ना, बैल सपोर्ट, बैल बैल परफॉर्मन्स चांगला फेकतील तर मी फेकेन. माझं नाव कशामुळे, बैलांमुळेच आहे ना.
दादा, तू कसा बघतो आता पहिलेच्या गाड्या आणि आत्ताच्या गाड्या?
आत्ताच्या गाड्या आणि पूर्-, पूर्वीच्या गाड्यामध्ये आता बीचचा अंतर पण तोच, बीच तेच आहेत. खूप टायमिंगचा तर खूप फरक पडला. जवळजवळ पूर्वीच्या गाड्या, हीच नांदगावची फायनल पावणे सात सात मिनिटाची फायनल होत होती, तीच गाडी फायनल आता साडेपाचच्या आतमध्ये फायनल होती, साडेपाच मिनिट, एवढा एवढा फरक पडला आता.
साडेपाच मिनिटं तर बैल नक्कीच, कारण आता सर्व कर्नाटकचे बैल आले ते त्यांना स्पीड पण जास्तच आहे.
आता पहिले पूर्वीचे लोक एक पहिली गाडी धावतोय, पहिली का बाकीचे बरेचसे लोक डिफेन्समध्ये जाणारे होते, एक झटका मारल्यानंतर पूर्ण नंतर डिफेन्समध्ये गाडी एकमेकांची अं, स्वतःची गाडी बनवून गाडी पळवत होते. पण आता ना स्टार्ट टू एंड बैल पळतात हे, आणि लॉंग पल्ल्याचे बैल आपल्याला आलेले आहेत कर्नाटक पट्ट्यातले.
नक्कीच, कारण आता पहिले पहिले कसं होतं की जो तो म्हणजे असा पहिले गाडी जास्त सोडायचं पण नाही, राखून बैल ठेवायचे प्रत्येक जॉकी.
हा, जाताना खुंट्यापर्यंत गाडी एवढ्या स्पीडला जात नसतं, आता तसं नसतं. खुंट्यावर पहिल्या टर्नला गाडी एक, एक ते दोन तीन नंबर टर्नला गाडी होते, ती गाडी गुलाबात बसलंच पाहिजे, बसते गाडी
तेच काय, कारण आता सर्व प्रयत्न तेच करतात की आपली गाडी पहिली दुसरीच फिरायला पाहिजे.
नाही. आणि फायनल जर स्लो नेली ना, कोणताही गट फायनल असं नाही, कोणताही कुठल्याही ग्रुपची गाडी जाताना स्लो गेली तर तू मी अगर दोघं तिघं आपण नंबरात सतत बसणारे आहोत, जर गाडी खुंट्यावर गाड्या जर स्लो गेल्या तर बिना नंबराची गाडी पण म्हणजे सातवी आठवी नववी दहावी गाडी बसणारी नंबराची गाडी पण येताना पण शंभर टक्के झोमणार नाही, आणि बैल राखून राहिलेले असतात.
तर तू कुठली आठवण सांगशील की आपली गाडी पाठवून गेली आणि नंबर आलाय?
चालू वर्षामध्ये चालू वर्षामध्ये चालू वर्षामध्ये ऍक्च्युली अभिंदार अभिंदाचा फ्लॉप शो आहे.
कामाची शर्यत नाही, आता जरा थोडा फ्लॉप अस च- चढावड असतोच प्रत्येक ह्याच्यामध्ये.
हो.
तू कामाची शर्यतीमध्ये काय बोलते? आपला छब्या होता आणि मोठा सोन्या.
कामतची येस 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 कामतची अमोलदाची जोडी छाबे आणि मोठा सोन्या ना, खूप सुटताना जरा प्रॉब्लेम आला.
मोठा सोन्या मोठा सोन्या.
सुटताना माझे मित्रच माझ्या गाडीखाली आले, गाडी सोडली नाही मी. माझ्या मित्रांना वर्षाचा मुलगा गाडीच्या म्हणजे तर एकमेकांनी चुकून कोण आलेला असतो, कोण मुद्दामून कोणी गाडीखाली येत नाही आडव गाडी अडवण्यासाठी. ऍक्सिडेंट होता होता वाचला. खूप गाडी मागून गेली होती आणि ती गाडी तीन नंबर गुलाबात बसली.
नक्कीच, कारण बरेच शंभर दीडशे मीटर आ- पाठून गेली होती गाडी.
हो,
तर आता तू जुन्या काळातले आणि आता म्हणजे जे अजून टिकून आहेत अशा कोण बै- बैलगाडी मालक सांगशील?
स्वतः निवासी
नक्कीच, कारण ते बरेच वर्ष आहेतच आणि
बरेच वर्ष बरेच जण आता आले, पुन्हा लॉक स्टॉप झाले, पण एकमेव अशी गाडी आहे ती ती कंटिन्यू गाडी सर्वांनी तीन तीन चार चार जोड्याची सांभाळतात. खूप त्यांच्याकडे मॅन पॉवर आहे आणि तेवढा एवढा शौक आहे.
नक्की, आणि एवढं आणि एवढे बैल त्यांची तर कायम म्हणजे पाच सहा बैल असतातच नक्कीच.
आणि कायम कायम फायनलमध्ये दोन्हीकडे गाड्या सगळ्या बंदरांना बंदरांना त्यांची हजेरी असते आणि खूप दोघे पोरं त्यांची दिवस आता आपल्यात नाही आहेत, ते शेड आता आपल्याबरोबर नाही आहेत, पण दोन्ही पोरं अजून त्या क्षेत्रामध्ये टिकून आहेत.
गाड्या हाकलतात म्हणजे.
आणि सांगायचं खास सांगायचं म्हणजे नवेश जो माझा मित्र आहे तो अजून खूप वर्ष त्यांची गाडी हाकलतो आणि बरेच वर्ष फायनल हाकलत आला.
हम्म. नक्कीच, कारण बरेच वर्ष म्हणजे लहानपणापासून गाडी हाकलतो, पण तुझ्यासारखाच.
खूप अनुभव आहे त्याला. हो, सेम.
नक्कीच नवेश असेल, अभियंता दादा असेल, तू अजून कोण जॉकी सांगशील तू अजून म्हणजे?
संदीप पाटील आहे.
संदीप पाटील माल्ल्या बरेच वर्ष हाकलतात ते देखील.
संदीप पाटील माझ्या अगोदरपासून आहे.
अजून बाकी कोण सांगशील तू?
अजून संदीप कासार आहे कासेचे, संदीप बेलोस अजूनपर्यंत गाड्या अजून हाकलते.
संदीप कासार असेल, संदीप बेलोशे. नक्कीच, कारण आता त्यांचा अनुभव देखील मोठा आहे. त्यांना बैलगाडी राखून न्यायचा देखील अनुभव आहे.
हो.
म्हणजे आता कसं चालू आहे की गाडी आपली पुढेच पटकन यायला पाहिजे जाऊन, तसा देखील अनुभव आहे.
आणि आता गाडी फायनली फास्ट झाली. आवर्जून सांगेन मी, फायनल ही पूर्वीसारखी फायनल नाही राहिली. जाताना बैलांना पिकअप पाहिजे, गाडी जाताना जोरात गेलीच पाहिजे.
तर आणि तू जुन्या काळामध्ये बैल कुठले सांगशील की बैल किंवा बैलगाडी मालक बंदीच्या आधी?
बंदीच्या आधी जसं म्हणाल तुम्ही भरत बेलोसे स्वतः, त्यांची मुलं आता स्वतः शोक करतात. म्हणजे मुलं तेव्हा छोटे होते, मी जेव्हा त्यांची गाडी हाकलो भरत बेलोसे होते, नरेश तळेकर होते, मोजे मासवारे मोजे मासवारे होते, त्यानंतर राजू गायकवाड आहेत, मंगेश कमाने,
मांडले हा मंगेश सामाने,
ते आपल्याकडे खैरोजबाई घलटे आणि दीपक खोत हे जेव्हा शोक करत तिथपासून मी गाड्या बघत आलो.
फैरोज गलटे.
पहिले खूप लहान होतो तर चोरून घरातल्यांना फसवून मी दीपक खोत आणि खैरोज घालची गाडी जी होती ती गाडी बघायला चोरून जायचो मी.
नक्कीच, तेव्हा आणि गाड्या मुरुड तालुक्यामधल्या गाड्या कमी होत्या ना तेव्हा, नेमकेच गाड्या होत्या फक्त.
नेमक्याच गाड्या होत्या. आपली ती एकच फायनलची गाडी दीपक खोतांची गाडी जी होती तीच गाडी फक्त आली पट्ट्यात गाडी फायनलला गाडी गुलाला मध्ये राहिली पाहिली नाही मी.
म्हणजे कसा अनुभव सांगशील तू पहिलेचा त्यां- गाड दुसऱ्या गाड्यांविषयी?
दुसऱ्या गाडी त्यावेळी मी छोटा होतो, पण तेव्हाचा बैलांचा स्पीड, तेव्हाची बैलांची क्वालिटी तर तुम्हाला नाही सांगता येणार, पण खूप छान बैल सांभाळायचे आणि खूप वर्ष ते फायनलमध्ये आपल्या मुरुड तालुक्याचं नाव राखून होते.
नक्कीच, कारण त्या काळात कसं होतं की बैल खूप काळ टिकून पळायचे, म्हणजे पाच पाच सहा सहा वर्ष बैल नक्कीच पळायचे.
हा, पळाले पळाले. तेव्हा कसं म्हणजे आपणच तेव्हा बैल लहान घेऊन चाकण किंवा बेल्यावरून बैल आपल्या आपले जे व्यापारी लोक आहेत आपल्याकडे आपल्याकडे त्यांच्याकडे खूप लहान बैल आहेत, छोटे मोठे शेतकरी लोक घडवून नंतर मग ते बैल मोठे करायचे, त्यातनं बैल पारख करून मग आपले सेमी फायनल फायनल बैल खरेदी करत होते. आणि त्यावेळेला लोकांना गोरगरिबांचा पैसा मिळत होता, पण आज कसं रेडीमेड बैल वरून मिळायला लागले कर्नाटक पट्ट्यातून, तेव्हा ते आपल्याकडचे बैल आता जास्त खरेदी विक्रीचं प्रमाण कमी झालं.
नक्कीच, कारण असं होतं की एक वर्ग म्हणजे की स्वतः बैल तयार करायचे की काय काही कालावधीनंतर म्हणजे विकायचे.
आज पैसा बोलतोय हो. <laughs> आज आज लोकांना टाइम नाही तेवढा की तीन तीन चार चार वर्ष बैल एक घडवायचा, फायनल पर्यंत पोहोचवायचा.
नक्कीच, कारण आता पहिले कसं होतं, गटाची बैल असतील, आता एखादा बैलगाडी मालक असेल की ग- गटामध्ये पळतोय तो त्या म्हणजे अनुभवानुसार की हा पुढे अजून पळेल तर असे विकत घ्यायचे.
शंभर टक्के ना. लहान सेमी गटामध्येच पळताना बैलाची पारख लोक धरायचे आणि लोक नजर ठेवून असायचे, हा बैल वरपर्यंत कधी वयाने कधी जुळतोय कधी, ते बैलामध्ये कसा पळतोय, गाडीमध्ये कसा पळतोय, खूप परीक्षा करून लोक तेव्हा बैल घेत होते.
आणि आता बैलगाडी शर्यत फार नक्कीच फास्ट झालाय, कारण पहिले आता बैल बैलजोडी घ्यायची आहे, वर्ष दीड वर्ष असेल त्यांना घडवायचे, नंतर मग बाय गाडी हाकलायचे.
हो ना, आता आता नाही तसं राहिलं तर डायरेक्टली बैल वरून आज रात्री फोन करा, उद्या दिवशी सकाळी बैल घरी पोहोचतो.
नक्कीच, कारण तो फायनल करायचा आहे तर व- कर्नाटकला जायल्याशिवाय पर्यायच नाही.
हा
किती काय झालं तर पर्याय एकच पर्याय आहे.
नाही ना, आपण बैल घडवू शकतो ना आपल्याकडे, पण तो काय माहितीये का, आपल्याकडे बैल पण घडतील, पण आपल्याकडे खिल्लार गायींचं प्रमाण कमी आहे खूप.
घड
आणि मी माझ्या दोघं तिघ माझे मित्र आहेत, एक लाभे डॉक्टर आहेत आणि एक मा त्यांच्याकडे मी प्रस्ताव मला ठेवलेला आहे की तो शाळेतून वगैरे आपल्याकडे खिल्लार गाई आपल्याकडं आपण फ्रीमध्ये देऊया. एक शंभर गायींचा आमच्याकडे आपला असा टार्गेट आहे की शंभर गायी आपण गोरगरिबांकडं जो चांगला सांभाळ करेल. आता खिल्लार गायींचं गोसंवर्धन आपल्या आपल्या भागात, आपल्या किनार किनारपट्टीला आहे, आपल्या कोकण पट्ट्यात व्हावं अशी माझी खूप इच्छा आहे. मी मला स्वतःला मी गाय मी आणून पाहिली, सक्सेस झालेला आहे.
नक्कीच, कारण चा
माझ्याकडे आता त्या गाईला मी चांगला ब्रीड देऊन एक कोंड घडवलेला आहे. छोटा कोंड आहे आता, जवळ दीड दोन महिन्याचा कोंड आहे. आणि नक्की शंभर गायींचा मी त्यांच्यावर प्रस्ताव ठेवलेला आहे आणि त्यांची खूप ओळख आहे वरती शाळेतून ते ट्रीटमेंटला जातात, त्यांना त्या शंभर गायी मिळणार आहेत आणि ते आम्ही गोरगरिबांना आम्ही देणार आहे.
नक्कीच, कारण चांगला उपक्रम आहे की आपली तर गोसंवर्धन पण झालं पाहिजे.
शंभर टक्के.
म्हणजे आ- आता आपलीकडे बघाल तर पहिले कसं होतं, गावठी बैल देखील फायनलला धाव धावायचे.
हो हो.
बरेच बैल आहेत, म्हणजे आता मी लास्ट टाइम बघितलं तो एक कोणातरी जर्सी बैल होता, एक जर्सी फायनलमध्ये धावायचा.
हा,
आणि बाकी हा कडव्यांचा तर तसेच म्हणजे बा लहा लहा हाईटने देखील लहान असतील.
कडवेंचा एक आपला जर्सी टाईप होता छोटा, अं, दिलीप दिवेकरांचा बैल, दीपेश दिवेकरांच्या घरचा एक बैल होता. तो एक खूप वर्ष बैल पळाला, गटापासून फायनल पर्यंत बैल धावला, खूप छोटा बैल होता.
नक्कीच, कारण आता पहिले कसं होतं, मी बघायला गेलं तर मला वाटतं गावठी बैल जास्त काल पळतो. तुला काय अनुभव आहे?
गावठी बैल आपण स्वतः त्याला लहानपणापासून मेहनत घेतलेली असते आणि गावठी बैल हा चिवट, आणि की गावची गाय किंवा खिल्लार गाय हे दूध सेम क्वालिटीचा, त्या दूध त्यांना पुरेपूर दूध मिळालं, लहानपासून दूध मिळालं असेल तर शेवट कोण नक्कीच तयार होतो.
तुला आता तुला कसं वाटतं म्हणजे आता तू तू तुला नवीन पिढीमधला कोण जॉकी आवडेल आता तू बघता किंवा तू घडवलेला असा?
एक श्रवण आहे, श्रवण राऊत आहे, खूप छान घडेल आणि घडत त्याला सेमी फायनल मध्ये हाकलतो.
हा,
फायनलला पण एक दोन वेळा बसला होता. डेअरिंग पोरगा आहे आणि शांत शांत मुलगा आणि संयमी आहे.
नक्कीच करा. आज पण पहिली लावली गाडी, आज पण पहिला नंबर आलाय.
हा, आज पण सेमीला पहिले सागर राऊतची गाडी आहे, सागर मेस्त्रीची गाडी. आणि संयमी शांत पोरगा आहे आणि आहे त्याची कला आहे त्या ड्रायव्हिंगची.
नक्कीच, कारण आता आपला कोण असेल की आपण त्याला दोन शब्द सांगितले पाहिजे, म्हणजे आपला अनुभव आहे तर अनुभव पण सांगितला पाहिजे. कसं काय बोलशील तू?
शंभर टक्के सांगायलाच पाहिजे. आणि अनुभव आणि अनुभवातून आपल्याला आपल्या आपल्या असलेले अनुभव आपण शेअर नाही करत तर मग आपल्याबरोबर ठेवून आपण मोठे नाही होत. दुसरा पण आपल्या आपले जे अनुभव आहेत, जे खेळ आपल्या अंगातली जे कला आहे ती आज लोकांना वाटणार आणि ह्या शिक्षणातून सगळं होतं ना. आपण मी पण स्वतः शिकलो, दुसऱ्यांच्याकडून शिकलो, मी पण बघून वगैरे दुसऱ्यांच्या हाताखाली मी पण शिकलेलो आहे.
नक्कीच, कारण आपल्या अनुभवामधूनच आपण पुढे मोठे होणार आहोत.
शंभर टक्के.
तर नक्कीच मित्रांनो, तर नवीन आपल्या मुरुड तालुक्याला दुसरा अभियंता धार्वे नक्कीच तयार होते, श्रवण राऊत. मित्रांनो, आपल्या श- सोबत आहे शहजाद. तर तू काय बोलशील की तू कायम अभियंतासोबत अभियंताच्या सोबत असतोस, तर काय बोलशील?
मेरे को ना उसके अंदर एक चीज लगती, एक क्वालिटी है कि जो हारते ना तो अंदर से चिढ़ नहीं, वो हारते तो जाते कि अंदर जीत दी है कि हारे किस वजह से, अपनी गलती से हारे, किस वजह से हारे, ब- दूसरे को कभी दोष नहीं देते, अपनी गलती है, चुप साइड में जाते, घर पे जाते, किस वजह से अभी नेक्स्ट स्टेप सोचते कि कैसा अपन आगे बढ़ेंगे, कैसा अपन फाइनल मारेंगे, अपने को आगे फाइनल मारने की है, वो चीज देखते उनमें, वो सबसे बड़ी चीज है। कि और ठंडा दिमाग, मतलब गुस्सा पण नहीं, शांत रहते, आराम से गाड़ी हकालते, नहीं आली नया ही नंबर, चुप, किसको कुछ नहीं बोलने का, किसकी गलती कुछ भी रही, चुप सीधा घर पे जाने का, अपनी गाड़ी आई आराम से रहने का, चुप घर पे जाने का, क्या गलती अपनी, घर पे जाके पूरा गाड़ी के एक दिन पहले भी मैं सुना कि रात भर वो सोते ना कि कैसा कल गाड़ी कैसी हकलने की, अपने को क्या करना चाहिए अपने, वो क्वालिटी उसमें बहुत, और जिद्दीपन है। आ, हारने के बाद मतलब चिढ़ते ना कि हार के चिढ़ के गेम छोड़ के भागते, वो पॉइंट नहीं है उसके अंदर कि जिद्दीपन।
तर पहिला पहिली गोष्ट म्हणजे मी दुसऱ्यांना हरवण्यासाठी उतरतच नाही त्या मैदानात.
नक्कीच, कारण आपण
मला स्वतःला मला जिंकायचा आहे ह्याच उद्देशाने उतरत असतो. माझ्यासमोर कुठला दुसरा गाडीवाला, कुठला कोणता ड्रायव्हर माझ्यासमोर टार्गेट नसतो कधी.
दादा तुला नक्कीच एक प्रश्न विचारेन की आता बैलगाडी आपल्या शर्यतीला जायचं आहे की आपली ब- गाडी आहे किंवा आपली आपली नसली तरी मित्राची गाडी असेल की आपण जातो म्हणजे कायम आपल्या सोबत असतो, की असं आपल्या मनात असतं म्हणजे की काय गाडी आपली नंबरात लागली पाहिजे पण आपल्याला झोप देखील नाही येत. तुला काय सांगशील अनुभव? माझा स्वतःचा अनुभव आहे.
शंभर टक्के शंभर टक्के. आणि कायम त्या दुसऱ्या दिवशी शर्यती डोक्यासमोर विचार करत दुसऱ्या कोणाच्या ग्रुपमध्ये गाड्या आहेत किंवा काय गाडी आपली सुटताना कशी गेली पाहिजे, खुंटवर गाडी किती गेली पाहिजे, बैल आपले सपोर्ट करते का ड्रायव्हिंगला, खूप छोटा मोठा अभ्यास आहे, गणित आहे त्याचं, वेगळं गणित आहे ते.
नक्कीच, कारण पहिले सकाळी गाड्या होत्या तर झोप झोप देखील नाही यायची. कारण मी स्वतः म्हणजे माझ्या मित्राच्या गाड्या असतात तर म- आपण जर बैलांजवळ जातो, आपल्या बैलांजवळ जीव असतो चांग- म्हणजे असं की आपली गाडी नंबरात बसलीच पाहिजे, आपल्या डोक्यात तेच चालू असतं रात्रभर पण.
चालेल. पाहिजे. आणि माझा मित्र आहे शहजाद, अं, आता मुंबईला काम करतात, स्वतः मेडिकल जॉब त्यांनी केलेला आहे. आणि काही वृत्तात बैलांची वेटन म्हणजे अं, बैलांचे औषधोपचार करण्याचे औषधं पण त्याच्या मेडिकलमध्ये असतील. आणि गोसंवर्धनमध्ये गोसंवर्धनला जो आमचा शंभर गायी सगळा नेण्याचा जो प्र आम्ही जो ठरवलेला आहे त्यामध्ये स्वतः ते मला आम्हाला मदत करणार.
नक्कीच, कारण चांगला उ- उपक्रम आहे आपला, तो उपक्रम आपले उपक्रम आपले झालाच पाहिजे नक्कीच. कारण आपल्या इकडचे जे शेतकरी असतील,
एक केलं ना की दुसरं आणखी दुसरं एक तयार होईल, तो पण त्याच्या पद्धतीने असा एक उपक्रम राब हातात राबवला जाईल.
कारण नक्कीच, कारण शंभर गाई आणले त्याच्या पुढे हजार गाई होतील नक् कारण आपल्याकडे चांगले बैल देखील भेट भेटतील.
समोर. हा हा लोक ते छान छान वासरं आल्यानंतर ते मा- वासरू लहानपणापासून जे छान असेल तर त्याचं लोक संवर्धन पण चांगलं करतात.
तर आता तू आता चालूमध्ये आ- अमोलदाची घाकलत आहेस, तर अमोलदादाविषयी काय बोलशील तू?
अमोलदा खूप छान मालक आहे, शांत संयमी, कोणाशी वादावाद घालत नाही.
नक्कीच, कारण आता कुठल्याही शहरात असू दे, म्हणजे
एवढा ग्रुप, टोटली ग्रुप एवढा शांत ग्रुप आहे ना की कोणी उलटा सुलटा शब्द कोण वापरत नाही. गाडी नंबरला येऊ अगर हरो
जर एखाद वेळेला आपली गाडी इकडे तिकडे झाली, लाईव्ह रेषेमध्ये लाईनीवर हे झालं तरी तो देखील जाणार नाही, म्हणजे नंबर मागण्यासाठी देखील.
नाही का, जो कमिटी देईल नंबर त्या पद्धतीने तो सगळं ब- दिलेला निर्णय मान्य करून आपण आपल्या पुढल्या तयारीला लागत असतो.
नक्कीच, कारण एकदम शांत व्यक्तिमत्व. अमोलदा असेल, आशुदादा असेल, परत आपल्यासोबत जे मित्रपरिवार असतो.
पूर्ण अंतानी आणि दोन वर्ष चांगलं, दोन तीन वर्ष करेक्ट कार्यक्रम केला त्यांच्या नियोजनाखाली.
नक्कीच. तर धन्यवाद अभियान दादा की तू एवढा वेळात वेळ दिलास.
Thank you, thank you Sanket.